नमस्कार मित्रांनो, wakeup आणि स्केलअप या सिरीजच्या निमित्ताने आम्ही या व्हिडिओच्या द्वारे तुमच्याशी संवाद साधत आहोत आणि आमची कमिटमेंट ही आहे लाईफ कॅटलिस्टची की प्रत्येक मध्यम आणि लघु उद्योजक आणि व्यापारी हा यशस्वी झाला पाहिजे. त्यामध्येच मी तुम्हाला माझा एक परवा अनुभव जो आला तो सांगू इच्छितो. मी एका उद्योगाच्या समूहाला त्यांच्यासमोर काही चर्चा करत होतो आणि मी सहजपणे त्यांना एक प्रश्न विचारला, तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतं की तुमची पुढची पिढी तुमच्यासोबत तुमच्या व्यवसायात येईल? मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, बऱ्याच जणांचे चेहरे त्यानंतर मला उतरलेले दिसले किंवा त्यांच्या चेहऱ्यावर असं स्पष्ट दिसत होतं, आम्ही याचा विचार केला नाही किंवा आम्हाला क्लिअर माहिती आहे आमची नेक्स्ट generation आमच्यासोबत येणार नाही. कुठलाही व्यवसाय, कुठलाही उद्योग जर दोन किंवा तीन पिढ्या त्यामध्ये आल्या तरच यशस्वी होतो किंवा तो खऱ्या अर्थाने शिखरावर पोहोचतो. आपण जर विचार करत हा जर विचार कराल किंवा तुम्ही हा व्हिडिओ बघणाऱ्यांनी जर विचार केला की माझं खरंच नेक्स्ट generation माझ्या व्यवसायात येईल का किंवा येण्यात उत्सुक आहे का, बऱ्याच जणांना याचं उत्तर नकारार्थी सापडेल. कारण आपण आपला व्यवसाय हा व्यवसायासारखा उभा केलेलाच नाहीये. मुळात आपल्या मागच्या जनरेशनला हे दिसलेलं आहे की आपण खूप मेहनत घेतलेली आहे, आपण सिस्टम्स उभा केलेले नाही आहेत किंवा या व्यवसायात आपणच नोकरी करतोय. गंमत ही आहे की मग तुमच्याकडे ज्याच्यामध्ये पैशाचा स्ट्रगल आहे, वेळेचा स्ट्रगल आहे, अशा ठिकाणी कोण दुसरं नेक्स्ट generation येण्यासाठी उत्सुकता का दाखवेल? याचं उत्तर एकच आहे, आपला व्यवसाय हा सिस्टम बेस्ड उभा करावा लागणार आहे, एक व्यावसायिकासारखा उभा करावा लागणार आहे. तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की व्यवसाय म्हणजे एक प्रॉडक्ट फक्त मनात धरून एखादा व्यवसाय उभा करणं नाहीये. बरेचसे जण स्वतःला एखादा प्रॉडक्ट विकता येतात किंवा मला हा प्रॉडक्ट चांगला वाटतो म्हणून तो प्रॉडक्ट डोक्यात धरून बिझनेस चालू करतात आणि इथेच ते फसतात. कित्येक दिवसानंतर मग त्यांना असं लक्षात येतं की यातून ना आपली सुटका होते ना यातून आपण सुटू शकतोय. मग यांची मुलं किंवा अशा व्यावसायिकांची मुलं नेक्स्ट generation जे असतं ते कुठेतरी बाहेर नोकरी करतं, कुठेतरी दुसऱ्या उद्योग समूहाला श्रीमंत करण्यासाठी वेळ घालवतो, पण स्वतःच्या घरात जो इतक्या वर्ष मेहनत घेऊन व्यवसाय उभा केलाय त्यामध्ये वेळ द्यायला तयार नसतं. त्यामुळे तुम्ही विचार करून बघा, तुम्हाला जर सिस्टम बेस्ड व्यवसाय उभा करता आला नाही तर खरंच तुमचं नेक्स्ट generation तुमच्या व्यवसायात येईल का? धन्यवाद.